पन्हाळा परिसराबरोबरच तालुक्यातल्या सर्वच वनक्षेत्रात 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांना बंदी करण्यात आली आहे. वनविभागानं नाकाबंदी आणि रात्रीच्या गस्तीचं नियोजन केलं असल्याची माहिती पन्हाळा परिक्षेत्र वनाधिकारी अनिल मोहिते यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. पन्हाळा तालुका डोंगराळ असल्यानं इथलं वनक्षेत्रही मोठं आहे. या वनक्षेत्रात दुर्मिळ अशा वनस्पती आणि वन्यजीवांचं वास्तव्य आहे. अलीकडच्या काळात जंगल भागात सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्याचं प्रमाण वाढलंय. अशा पर्यटकांकडून वनक्षेत्रात चूल मांडून जेवण करणं, मद्यपान करणं, शिकार करणं, गोंधळ करणं असे प्रकार घडतात. या प्रकारांना आळा घालण्यासाठी kolhapur वनविभागाचे उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या आदेशानुसार पावनगड, पन्हाळगड आणि मसाई पठारसह तालुक्यातील वनक्षेत्रात 28 ते 1 जानेवारी या कालावधीत प्रवेशबंदी केली आहे. या दरम्यान विनापरवाना वनक्षेत्रात प्रवेश करून अनुचित प्रकार करताना आढळल्यास कारवाई केली जाणार आहे.